Santosh Deshmukh प्रकरणामधली आठवी सुनावणी आज बीडच्या विशेष कोर्टामध्ये पार पडली. त्यामध्ये नेमकं काय झालं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज वाल्मिक कराडच्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनवरती सुनावणी होती. डिस्चार्ज ॲप्लिकेशन म्हणजे काय, तर मी आरोपी नाही, माझ्या विरोधामध्ये कुठलेही पुरावे नाहीत असं म्हणत आरोपीचे वकील जे आहेत ते तो निर्दोष आहे आणि त्याच्यावरचे आरोप मागे घ्यावेत याच्यासाठी एक अर्ज करतात, ॲप्लिकेशन करतात आणि तेच ॲप्लिकेशन वाल्मिकच्या वकिलांनी कोर्टात केलेलं होतं. त्याला विशेष सरकारी वकील असलेले उज्ज्वल निकम यांनी विरोध केला. आज नेमकं काय घडलेलं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. उज्ज्वल निकम हे आज वारंवार ठासून सांगत होते की वाल्मिक कराड हाच या प्रकरणामधला सूत्रधार आहे, तर दुसरीकडे वाल्मिकचा हत्येच्या कटामध्ये कुठलाही सहभाग नाही, त्याच्यावरती मकोका लागत नाही असा युक्तिवाद वाल्मिकचे वकील असलेल्या मोहन यादव यांनी केला. जवळपास तीन तास हा युक्तिवाद चालला. त्याच्यामध्ये काय घडलं सविस्तर सांगतेय. वाल्मिक कराडच्या वकिलांनी नेमका काय युक्तिवाद केला? त्यांचं असं म्हणणं होतं की वाल्मिकवरती हा जो मकोकाचा चार्ज लावलेला आहे त्याच्याशी त्याचा संबंध नाही, त्याच्या विरोधामध्ये एकही पुरावा नाही. याशिवाय पोलिसांनी या सगळ्या केस एकत्र का बरं केल्या? म्हणजे ज्या पद्धतीने मारहाणीची त्या वॉचमनच्या विरोधामध्ये केस आहे, अपहरणाची केस आहे, या हत्येची केस आहे, तर हे सगळं एकत्र का करण्यात आलं असा कुठलाही अधिकार पोलिसांना नाही. सहा डिसेंबरला वॉचमन सोनवणे याला मारहाण झाली, यात खंडणीचा कुठलाही संबंध नसल्याचा युक्तिवाद वाल्मिकचे वकील असलेल्या यादव यांनी केला. इतकंच नाही तर शिवराज देशमुख हा मुख्य फिर्यादी आहे, मात्र त्याच्या जबाबामध्ये वाल्मिकचं नाव नाही. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला हत्या प्रकरणामध्ये वाल्मिकचं नाव ॲड करण्यात आलं. अण्णा म्हणजे वाल्मिक नव्हे तर santosh deshmukh यांना सुद्धा अण्णा बोलवलं जात होतं, त्यामुळे अण्णा या नावाने वाल्मिक कराडला आरोपी बनवण्यात आलंय असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. कुठेतरी हा जो एक शब्द आहे किंवा या नावाने जे हाक मारली जाती तर याचा कुठेतरी फायदा घेण्याचा प्रयत्न जो आहे तो वाल्मिक कराडच्या वकिलांनी केला. त्याला दोषमुक्त करण्यात यावं अशी मागणी सुद्धा केली. सी I D सोबतच पोलिसांचा तपास महत्त्वाचा होता असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. आता याचा बचाव सरकारी वकिलांनी कसा केला, तर सरकारी वकील असलेले उज्ज्वल निकम यांनी त्यांचे मुद्दे खोडून काढले. वाल्मिक हाच कटामागचा खरा सूत्रधार आहे असं त्यांनी सांगितलं. आरोपीच्या विरोधामध्ये पुराव्याची एक प्रकारे यादीच निकम यांनी न्यायालयासमोर सादर केली. आवादा कंपनीला दोन कोटी मागितले. या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हाच पडद्यामागचा दिग्दर्शक आहे. कराडला दोषमुक्त करू नये आणि संपूर्ण केसचा एक हेलिकॉप्टर व्ह्यू घ्यावा असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं, म्हणजे आढावा घ्यावा. santosh deshmukh यांचे निकटवर्तीय यांनी जे जे सांगितलं त्याच्यानुसार त्याचे डिजिटल पुरावे उपलब्ध आहेत. या घटनेनंतर कराड आणि चाटे अस्वस्थ झाले. त्यांची नुसती मारामारी काय करता असा एक प्रकारचा संदेश जो आहे तो त्यांनी दिल्याचं सुद्धा त्यांनी निदर्शनास आणून दिलं. सुदर्शन घुले हा गँग लीडर आहे, मात्र पडद्यामागचा सूत्रधार कराड आहे. या प्रकरणाचा तपास पोलिसांनी केला नाही तर सी I D तज्ज्ञ टीमने केलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा कंट्रोल कराडकडे होता हे सांगतानाच उज्ज्वल निकम यांनी दोन घटनेचे जे आहेत ते संदर्भ दिले. तर पहिला संदर्भ जो होता तो होता कोल्हापूरच्या बाल हत्याकांडाचा आणि दुसरा होता मुंबई बॉम्बस्फोटाचा. या दोन्ही केसमध्ये आरोपींवरचे आरोप जे आहेत ते क्लब करण्यात आले, एकत्र करण्यात आले आणि एकत्र केस चालवण्यात आली.
या दोन्ही बाजूचा युक्तिवाद आज ऐकल्यानंतर न्यायालयाने निकाल राखून ठेवलेला आहे. या युक्तिवादावरची पुढची सुनावणी येत्या सात जुलैला आहे. मात्र कराडची संपत्ती जप्त करण्याबाबतचा कुठलाही युक्तिवाद आज झाला नाही. आता सात तारखेला हा युक्तिवाद होण्याची शक्यता आहे आणि न्यायालय त्याच्यावरती काय निर्णय देतं हे सुद्धा बघावं लागेल. सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.